नमस्कार, मी डॉक्टर सुशील सातपुते, सहाय्यक प्राध्यापक, छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था कृषी महाविद्यालय, कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर. माझी एक छोटीशी रचना घेतो. कवितेचं शीर्षक आहे, बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस. बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस आणि पक्षाचं चिन्ह म्हणून आता कोणाच्या लक्षात नाहीस. बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस, पक्षाचं चिन्ह म्हणून कोणाच्या लक्षात नाहीस. बरं झालं बाप्पा तुझ्याकडे कोणतंही पद नाही. बरं झालं बाप्पा तुझ्याकडे कोणतंही पद नाही आणि हेही बरं झालं बाप्पा की तुझी आता पत्रकार परिषद नाही. बरं झालं बाप्पा तुझं सत्ताधारी शासन नाही. बरं झालं बाप्पा तुझं सत्ताधारी शासन नाही. हेही बरं झालं बाप्पा की विरोधक म्हणून तुझं कोणतं आश्वासन नाही. बरं झालं बाप्पा तुझा कारखाना आणि शाळा नाही. बरं झालं बाप्पा तुझा कारखाना आणि शाळा नाही. हेही बरं झालं बाप्पा की तुला एकाच जाती धर्माचा लळा नाही. बरं झालं बाप्पा तुझी योजना सरकारी नाही. बरं झालं बाप्पा तुझी योजना सरकारी नाही आणि आम्ही फक्त भाविक ऑनलाईन घरी नाही. आम्ही फक्त भाविक ऑनलाईन घरी नाही. धन्यवाद.